Tisara Dola.
Sangli जिल्हा परिषदेच्या वतीने आरोग्याची वारी पंढरीच्या दारी या कार्यक्रमाचा जिल्हास्तरीय शुभारंभ सीईओ तृप्ती धोडमिसे व आरोग्याधिकारी विजय वाघ यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. त्यानंतर आरोग्य दूतांना वारकऱ्यांच्या सेवेसाठी मार्गस्थ करण्यात आले. सांगली जिल्ह्यातील मार्गावरून जाणाऱ्या पालख्या दिंड्यामधील वारकरी मंडळींना लागणारी आरोग्य सेवा हे देवदूत करणार असून मुबलक औषध साठाही देण्यात आला आहे. तसेच परजिल्ह्यातील वारकऱ्यांना आरोग्य अधिकाऱ्यांसह देवदूतांचे संपर्क नंबरही देण्यात आले आहेत. यावेळी अतिरिक्त सीईओ निखिल ओसवाल, उपमुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत शिंदे, यादव प्रमोद काळे, सुनंदा ठवळे यांच्यासह आरोग्य विभागातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
नमस्कार. अ, जिल्हा परिषद सांगलीतर्फे आषाढी वा वारीच्या निमित्ताने महाराष्ट्र शासनाने जो उपक्रम घेतलेला आहे आरोग्यदायी वारी आपली आशादायी वारी, या सर्व वारकरी अ, बंधू भगिनींसाठी आपण सांगली जिल्हा परिषदेतर्फे सांगली जिल्ह्यातून ज्या मार्गस्थ होणाऱ्या दिंड्या आहेत, जसं मच्छिंद्रनाथ महाराजांची दिंडी आहे, गोरक्षनाथ महाराजांची दिंडी आहे किंवा सांगाव मार्गे पण येणाऱ्या बऱ्याचशा दिंड्या आहेत. साधारणतः आपल्याकडे अ, शंभर ते दीडशे दिंड दिंड्यांमधनं हजारो वारकरी सांगली जिल्ह्यातून आणि इतरही भागातून येणारे सांगली जिल्ह्यातून प- पंढरपुराकडे मार्गस्थ होत असतात. तर सांगली जिल्ह्यातील आणि इतर इतर ठिकाणाहून येणाऱ्या सर्व आषाढी वारीमधील वारकरी बंधू भगिनींसाठी पण सांगली जिल्हा परिषदेतर्फे आपण प्रत्येक पाच किलोमीटरवरती फिरता दवाखाना, आपल्या इथून मार्गस्थ होणाऱ्या सगळ्या वारींच्या मध्ये अ, वीस आरोग्य दूतांमार्फत स्वतंत्र व्यवस्था आणि प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे वारीचा मुक्काम आहे या वारीच्या मुक्कामाच्या ठिकाणी आपलं आरोग्य पथक पाच किलोमीटर मार्गस्थ होणाऱ्या मुख्य मार्गावरती फिरते दवाखाने, ॲम्ब्युलन्सेस या प्रत्येक सुविधा आपण सर्वांसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. यासोबतच आपल्याकडे जेवढे वारकरी आणि वारकरी दिंडी प्रमुख या यामधून वारकरी वारीमधून मार्गस्थ होणार आहे, या प्रत्येक दिंडीसाठी दिंडी प्रमुखांकडे आपण एक औषधी किट पण दिलेलं आहे, जेणेकरून वारीच्या मध्यभागी जर कोणाला काही कुठले अ, ताप, सर्दी, खोकला किंवा इतर कुठले आजार जर येत असतील तर त्यांच्यासाठी पण आपण सर्वांना औषधी पुरवठा वैद्यकीय आणि औषधी किटच्या माध्यमातून केलेला आहे. या उपर आपण सर्व आरोग्य उपक्रमांचं जनजागृती व्हावी, महाराष्ट्र शासनाचे माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्र्यांनी जे आवाहन केलेलं आहे त्याच्यानुसार आरोग्याचा जागरही या वारकरी दिंडीतून व्हावा या उद्देशाने आपण सर्व आरोग्य उपक्रमांची आरोग्यवारी, आरोग्य दिंडी पण या माध्यमातून करतोय, जेणेकरून सार्वजनिक आरोग्य विभागाचे सगळे उपक्रम आपल्याला सगळ्या जनतेपर्यंत पोहोचवता येतील. आणि एकंदरीतच ही सर्वांसाठी ही वारी सुखकर व्हावी, आनंददायी व्हावी यासाठी सांगला सांगली जिल्हा परिषदेचा आरोग्य विभाग सदैव कार्यरत आहे आणि चोवीस बाय सात आपण या सर्व वारकऱ्यांना आरोग्य सुवि सुविधा देण्यात देण्याची तयारी आरोग्य विभागाकडून कर पूर्ण करण्यात आलेली आहे.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.